नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी नूतन जिल्हाधिकारी यांचा सत्कार. जय हिंद सोशल ग्रुपच्या वतीने नूतन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचे सत्कार करून स्वागत करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सुभाष पाठक, ॲडव्होकेट आनंद बारहाते, ॲडव्होकेट गजानन इटोलीकर, सामाजिक कार्यकर्ते सुभाष पांचाळ सह पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयातच जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी लढतील आणि त्यांना न्याय मिळवून देतील असेही जय हिंद सोशल ग्रुपच्या वतीने माध्यमाशी बोलताना सांगितले.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी सोशल ग्रुपच्या वतीनं आज नूतन जिल्हाधिकारी यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे, त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. यावर ॲडव्होकेट सुभाष पाठक यांच्या ग्रुपच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत सुभाष पाठक आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
मी ॲडव्होकेट सुभाष पाठक, परभणी इथे बार काउन्सिलमध्ये प्रॅक्टिस करतो वकिलीमध्ये. तर आज आम्ही नवीन आलेले जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही सगळ्या ग्रुपतर्फे आम्ही त्यांना स्वागत केले आहे, स्वागत केलेलं आहे. तरी आमची अशी अपेक्षा आहे की पुढे आयुष्यामध्ये जर काही गोरगरिबांचे काही प्रश्न असतील, त्यांचे काही नित्यंत काही गरजा असतील, ते साहेब पूर्ण करतील असे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो.
जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे नवनिर्वाचित <clears throat> जिल्हाधिकारी माननीय चव्हाण साहेब यांचं स्वागत करण्यासाठी परभणी येथील सक्रिय <clears throat> social group यांच्या वतीनं ॲडव्होकेट सुभाषजी पाठक, त्याचबरोबर ॲडव्होकेट बाराते साहेब, इटोलीकर साहेब, ॲडव्होकेट इटोलीकर आणि ॲडव्होकेट साळवे आणि मी सुभाष पांचाळ बहुजन समाजाच्या न्यायिक प्रश्नासाठी सतत कार्यरत असणारी ही संघटना कार्यरत आहे आणि जे काही आपत्ती येईल किंवा सर्वसामान्य गरिबांसाठी, उपेक्षित लोकांसाठी आणि गरिबांसाठी काम करणारी ही संघटना सतत तत्पर असते. म्हणून आज ह्या प्रसंगी ॲडव्होकेट सुभाषजी पाठक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नवीन नवनिर्वाचित जिल्हाधिकारी साहेब यांचं स्वागत केलेलं आहे.
धन्यवाद सर.
इटोलीकर, मी ॲडव्होकेट गजानन इटोलीकर. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी श्री संजय चव्हाण साहेब यांच्या स्वागत समारंभासाठी आलो होतो. जिल्हाधिकाऱ्यांनी परभणीच्या प्रश्नामध्ये योग्य रीतीने मार्गदर्शन करून परभणीचे प्रश्न हे व्यवस्थितरित्या सोडवावेत हीच अपेक्षा घेऊन आमच्या बरोबर इथं आलो होतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.